विधानसभा निवडणुकीला मी वीस हजार मतदान बाहेरून आणलं, याचा मला शंभर टक्के फायदा झाला, असा धक्कादायक खुलासा आमदार विलास संदीपान भुमरे यांनी जाहीररित्या व्यासपीठावरून केला. त्यांच्या या विधानामुळे ते अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या या विधानानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना भाषण करताना मध्येच टोकलं. यावेळी व्यासपीठावर छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि मंत्री संजय शिरसाट हे देखील उपस्थित होते. संभाजीनगर इथे शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना पैठणचे आमदार विलास भुमरे म्हणाले, विधानसभेच्या निवडणुकीत जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या वेळेला मी बाहेरून आणलं. या मतदानाचा मला शंभर टक्के फायदा झाला.
जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा झाला. दहा जणांना तिकीट मिळणार नाही.
भुमरेंच्या या धक्कादायक विधानानंतर त्यांना तात्काळ मध्येच थांबवत एकनाथ शिंदे यांनी टोकलं. त्यानंतर तुम्ही नेमके कुठले मतदान बाहेरून आणले हे उलगडून सांगा असं म्हणाले. एकनाथ शिंदेंनी टोकल्यानंतर मग विलास भुमरे यांनी स्पष्ट केलं की माझ्या मतदारसंघातील वीस हजार मतदार हे बाहेर स्थलांतरित झालं होतं. त्या मतदारांना मतदानाच्या दिवशी मी घेऊन आलो. आपल्या गावातील आपल्या मतदारसंघातील किती मतदार बाहेर गावी स्थलांतरित झालेले आहेत, आपण याच्या याद्या केल्या पाहिजेत, असा सल्लाही त्यानंतर विलास भुमरे यांनी कार्यकर्त्यांना दिला. दरम्यान विलास भुमरेंनी जेव्हा सांगितलं की मी वीस हजार मतदान हे बाहेरून आणलं, तेव्हा व्यासपीठावरील संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट हे तिघेजण हसत होते. पण नंतर हा विषय गंभीर असल्याचं लक्षात येताच एकनाथ शिंदेंनीच विलास भुमरेंना मध्येच थांबवावं लागलं. कारण शिवसेनेच्या एकामागून एक मंत्र्यांकडून आणि आमदारांकडून अशा पद्धतीनं अडचणीत आणणारी विधानं केली जात आहेत, याचा पक्षाला फटका बसत असल्याचं दिसून आलंय. दरम्यान या प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.